नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. 26 फेब्रुवारी या दिवशी महाशिवरात्र आली आहे आणि महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला नंदीच्या कानात हे 2 शब्द आपल्याला बोलायचे आहे. आपली इच्छा सांगताना त्या अगोदर आपल्याला हे 2 शब्द बोलायचे आहे. यामुळे आपली इच्छा लगेच पूर्ण होणार आहे. पहा, महाशिवरात्रीच्या दिवशी नंदी भगवान शिवांचा प्रिय भक्त आहे. त्यामुळे जिथे शिव तिथे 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 तुम्हाला नंदीचं वास्तव्य पाहायला मिळेल. भक्तगण आपली इच्छा नंदीच्या कानात सांगतात, पण इच्छा एक शब्द उच्चारून केल्यास ती लवकर पूर्ण होते. भगवान शिव हे लवकर प्रसन्न होणारे दैवत असल्याने त्यांना भोलेनाथ असं म्हटलं जातं. पण तुम्ही कधी शिव मंदिरात गेला असाल तर एक बाब तुमच्या लक्षात आली असेल आणि ती म्हणजे पहिल्यांदा नंदीचं दर्शन घ्यावं लागतं. नंदी भगवान शंकराच्या प्रमुख गणांपैकी एक आहे. इतकंच काय तर कैलास पर्वताचे द्वारपाल म्हणून भूमिका बजावतात अशी देखील मान्यता आहे. म्हणजेच जिथे जिथे भगवान शिव तिथे तिथे नंदी तुम्हाला पाहायला मिळतील. भगवान शिवाने नंदीला एक वरदान दिलं आहे की जिथे जिथे माझं स्थान असेल तिथे तू असशील. त्यामुळे भक्तगण आपली इच्छा नंदीच्या कानात सांगतात, पण आपली इच्छा व्यक्त करताना काही शब्द हे बोलणं गरजेचं आहे. भगवान शिव जास्तीत जास्त काळ तपस्येत लीन असतात, तेव्हा त्यांच्या तपस्येत कोणतेही विघ्न येऊ नये म्हणून फक्त नंदी तिथे विराजमान असतात. त्यामुळे नंदी भगवान शंकरांना तपस्येतून जागे झाल्यानंतर भक्तांची इच्छा सांगतात आणि ही प्रथा हजारो वर्षांपासून सुरू आहे. आणि म्हणूनच आपले सर्व संकट अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीच्या कानात इच्छा व्यक्त करायची आहे. मग तुमची कुठलीही अडचण असू द्या, कठीणातील कठीण इच्छा असू द्या, तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी नंदीच्या कानात तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. आणि इच्छा व्यक्त करण्याच्या अगोदर तुम्हाला हे 2 शब्द फक्त बोलायचं आहे. पहा, तुम्ही जर का महादेवांच्या मंदिरात जात असाल आणि नंदीचं दर्शन न घेता महादेवांचं दर्शन घेत असाल तर यामुळे महादेव आपल्यावर प्रसन्न होत नाही. जर का तुम्ही डायरेक्ट महादेवांना तुमची इच्छा सांगत असाल तर ती इच्छा आपली कधीच पूर्ण होत नाही. ज्यावेळेस तुम्ही तुमची इच्छा नंदीच्या कानात सांगाल आणि मग नंदी ही इच्छा महादेवांना सांगतात तेव्हाच तुमची इच्छा ही लवकर पूर्ण होते आणि ती इच्छा महादेवांपर्यंत पोचते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी शिवशंभोची, महादेवांची आपल्याला घरात पंचोपचारे पूजा करायची आहे. तुमची कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जाऊन नंदीच्या कानात तुम्हाला सांगायची आहे आणि त्या अगोदर 2 शब्द तुम्हाला बोलायचे आहे. दुसरीकडे भगवान शंकरांनी नंदीला वरदान दिलं की जो भक्त तुझ्या कानात मनोकामना सांगेल त्याची इच्छा मी पूर्ण करेल. आणि म्हणून शिवभक्त नंदीच्या कानात आपली इच्छा सांगू लागले. आता पहा, तुमची कुठलीही इच्छा असू द्या, मग कोणतीही इच्छा असू द्या, मुलांच्या प्रगतीची, नोकरीची, घराची, पैशाच्या बाबतीत कुठलीही इच्छा असू द्या, तुम्हाला महादेवांच्या मंदिरात गेल्यावर अगोदर नंदीचं दर्शन घ्यायचं आहे. नंदीचं दर्शन घेतल्यानंतर तुम्हाला नंदीच्या डाव्या कानामध्ये तुमची इच्छा सांगायची आहे. तुम्हाला दोन्हीही हात कानाला लावून तुम्हाला तुमची इच्छा सांगायची आहे आणि ती इच्छा सांगण्याच्या अगोदर तुम्हाला हरी ओम हा शब्द बोलायचा आहे. हिंदू धर्मात ओम या शब्दाचं विशेष असं महत्त्व आहे. हिंदू धर्मातील प्रत्येक मंत्राची सुरुवात ही ओम या शब्दाने होते. ब्रह्मांडात ओम या शब्दाचा नाद होत असतो, त्यामुळे त्यांच्या संपर्कात येतो आणि सकारात्मक ऊर्जेचा विकास होतो. तसेच ओम हा शब्द सर्व देवी देवतांचं एक संयुक्त रूप आहे. त्यामुळे कोणतीही इच्छा, मनोकामना पूर्ण करण्यासाठी ओम या शब्दाचा उच्चार करणं आवश्यक आहे. आणि म्हणूनच आपल्याला सर्वात अगोदर हरी ओम असं बोलायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमची इच्छा ही व्यक्त करायची आहे. बघा, यामुळे नक्कीच तुमची इच्छा ही पूर्ण होईल. त्यानंतर तुम्हाला महादेवांचं दर्शन घ्यायचं आहे. महादेवांची नंतर तुम्हाला पूजा करायची आहे. तर या पद्धतीने आपण महाशिवरात्रीच्या दिवशी आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी नंदीच्या कानात हे 2 शब्द आपल्याला न विसरता बोलायचे आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, इतरांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.